नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी. शासनाचा नवा GR, पूरग्रस्तांसाठी आणखी सवलती, या विद्यार्थ्यांची परीक्षा फी देखील माफ. नवीन जीआरनुसार नेमक्या काय मिळणार सवलती? पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आहे. या पॅकेज संदर्भातील GR सरकारने काल जाहीर केला होता. यामध्ये राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आवाज उठवल्यानंतर सरकारनं आज पुन्हा नवीन GR काढला आहे. यामध्ये सरकारनं राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यांचे नुकसान झाल्याचे सांगितले आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफी करण्याचा निर्णय सरकारनं या नवीन जीआरमध्ये घेतला आहे. एकूण पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेती पिकांचे, शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच जनावरे दगावणे, मनुष्यहानी होणे, घराची पडझड होणे यासाठी सरकारनं मदतीचा नवीन GR जाहीर केला आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या जीआरमध्ये दिलेल्या माहितीनुसार जून ते ऑगस्ट या तीन महिन्यात राज्यातील सव्वीस पूर्णांक एकोणसत्तर शतांश लाख हेक्टर क्षेत्र आणि सप्टेंबरमध्ये एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. म्हणजे एकूण पासष्ट लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. नवीन जीआरनुसार नेमक्या काय मिळणार सवलती? एक. जमीन महसुलात सूट. दोन. सहकारी कर्जाचे पुनर्गठन. तीन. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती एक वर्षासाठी. चार. तिमाही वीज बिलात माफ. पाच. परीक्षा शुल्कात माफी व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफी. काय आहेत शासकीय मदतीचे निकष? आपातग्रस्त मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख अर्थसहाय्य मिळेल. साठ टक्क्यांहून अधिक अपंगत्व आल्यास दोन पूर्णांक पन्नास शतांश लाख आणि जखमी व्यक्ती रुग्णालयात दाखल असल्यास पाच हजार चारशे ते सोळा हजार रुपयेपर्यंत मदत मिळणार आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या घरांसाठी पक्क्या, कच्च्या, सपाट भागात एक पूर्णांक वीस शतांश लाख तर डोंगराळ भागात एक पूर्णांक तीस शतांश लाख आणि अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी सहा हजार पाचशे पक्के ते चार हजार कच्चेपर्यंत मदत दिली जाईल. झोपडीसाठी आठ हजार आणि गोठ्यासाठी तीन हजार रुपयाची मदत मिळणार आहे. किती मिळणार नुकसान भरपाई? जिरायत पिकांसाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, बागायत पिकांसाठी सतरा हजार प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत मिळेल. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी अठरा हजार प्रति हेक्टर, तर जमीन खरडून गेली असल्यास केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार प्रति हेक्टर मदत जाहीर करण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या बातमीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.